AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रीरामपूर विधानसभा जागा रिपब्लिकन पक्षाला मिळावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली होती. मात्र ही जागा मिळाली नाही. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अहमदनगर जिल्ह्यात कुठेही महायुतीचे काम न करण्याचा निर्धार केला आहे. अकोले तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाची बैठक शासकीय विश्रामगृहावर पार पडली, ज्यामध्ये राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदेश संघटक रमेश शिरकांडे होते. अहमदनगर जिल्हा हा नेहमीच रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे. तरीही हेतुपुरस्सर रिपब्लिकन पक्षाला युतीत डावलण्यात आले आहे, असे आरोप करण्यात आले आहेत. युतीत असतानाही रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी युतीचा धर्म पाळला आहे. मात्र येणाऱ्या काळात रिपब्लिकन पक्षाची युती भाजपाशी आहे आणि मित्रपक्षांनी योग्य सन्मान राखण्याची मागणी करण्यात आली आहे. अकोले विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने एक ऑक्टोबर रोजी अंतिम निर्णय घेण्याचे जाहीर केले आहे. विजयराव वाकचौरे यांनी सांगितले की तोपर्यंत रिपब्लिकन पक्ष कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाही. तसेच कार्यकर्त्यांनी शासकीय योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे, असे आवाहनही करण्यात आले. बैठकीत अकोले तालुका रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीचे पुनर्गठन करण्यात आले. किशोर शिंदे यांची तालुका कार्याध्यक्ष म्हणून, कैलास संगारे यांची रमेश आणि रमेश वाकचौरे यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. युवक आघाडीच्या तालुका अध्यक्षपदावर विजय पवार यांची निवड झाली. याशिवाय मातंग समाज आघाडीचे रोहिदास साळवे आणि जिल्हा संघटक गणेश साळवे यांचीही निवड करण्यात आली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आधारित काम करत असल्याचे तालुका अध्यक्ष राजेंद्र गवांदे यांनी सांगितले. नागालँडमध्ये रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे राज्यात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अधिकाधिक सक्रिय होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बैठकीत पाच हजार सभासदांची मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे, जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, विभागीय अध्यक्ष भीमा बागुल यांनी केले. या बैठकीला सावळेराम गायकवाड, प्रदीप आढाव, कमलेश कसबे, विठ्ठल खरात, हरिश्चंद्र गोडसे, विजय गायकवाड आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपले बहुजनांचे नेते सन्माननीय विजय वाकचौरे साहेब यांच्या मार मार मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आज माझी युवक तालुका अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे गाव तिथे शाखा हा संकल्प धरून पूर्ण गावोगावी जाऊन शाखा खोलण्याचं काम करू आणि येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये राजूर विभागामध्ये भव्य दिव्य असा विजय सन्माननीय विजयराव वाकचौरे साहेबांच्या नेतृत्वात राजूर या ठिकाणी भव्यदिव्य असा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करण्यात येईल. असं मी.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाची या ठिकाणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची बैठक झाली. अकोले तालुका बैठक झाली. या बैठकीमध्ये तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला आणि या कार्यक्रमाच्या बैठ नंतर येणाऱ्या आगामी विधानसभा लोकसभा आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भातली भूमिका ठरवण्यात आली. रिपब्लिकन पक्षाचं तालुक्यात मोठ्या स्वरूपावर पक्ष सदस्य नोंदणी मोहीम करण्याचा आपण निश्चित केलेला आहे. तालुक्यातील काही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या निश्चित करून त्यांना पदवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आणि भविष्यामध्ये येणारी विधानसभा निवडणूक ही रिपब्लिकन पक्षाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी स्वतःच्या चिन्हासह निवडणूक लढवणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष आहोत, परंतु महाराष्ट्रामधील महाराष्ट्रामधील विधानसभेच्या बारा जागा द्याव्यात ही भूमिका घेऊन आम्ही रिपब्लिकन पक्ष जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. श्रीरामपूरची जागा आम्ही मागितलेली आहे. ती जागा जर मिळाली नाही तर महायुतीबरोबर राहायचं का नाही राहायचं हा निर्णय आम्ही निश्चितपणे निवडणुकीच्या तोंडावर आम्ही घेणार आहोत. आणि आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरमध्ये रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते जॉईन होत आहेत. मधल्या काळात तालुक्यामध्ये थोडी विधा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोडी मरगळ आली होती, पण ती धो झाडून झाडून जुटून त्या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने कार्यकर्ते उभी करण्याचं काम करणार आहोत. गावागावामध्ये शाखा आणि त्या ठिकाणी सदस्य नोंदणीची भूमिका आपण त्या ठिकाणी घेणार आहोत आणि म्हणून आजची बैठक झाली. दोन ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा या तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा होईल आणि त्यामध्ये पक्षाची विधानसभेची भूमिका त्या ठिकाणी निश्चित केली जाईल.